Ghar cha tasty khanaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे chicken champaran recipe. ही खूप व्हायरल रेसिपी आहे, त्यासाठी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. त्यासाठी इथे मी चार कांदे घेतलेले आहे, दोन मीडियम साईजचे आणि दोन लहान लहान असे कांदे आहेत, चार हिरव्या मिरच्या, तीन टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं कोथिंबीर घेतलेलं आहे आणि दोन लसणाचे अख्खी गाठ घेतलेली आहे. आता मी हे सगळं कापून घेणार आहे. सोबतच इथे मी खडा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चक्रीफूल घेतलेले आहे, दोन भेंडी विलायची घेतलेली आहे, एक चम्मच जिरा घेतलेला आहे, दोन तीन लौंग घेतलेली आहे, दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहे आणि सोबतच त्यामध्ये काळी मिरीसुद्धा घेतलेली आहे. सगळ्यात आधी मी ते कांद्याचा मागच्या साईडचा भाग कापून घेते, त्याच्याने छान असे स्लाइस निघतात म्हणून मी मागच्या साईडचा कापून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि त्याला आता स्लाइसमध्ये छान असं पातळ पातळ कापून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी ते अशा प्रकारे छान असं स्लाइसमध्ये कापून घेणार आहे. जर जाडसर कांदे कापणार तर व्यवस्थित कापून घे होणार नाही किंवा शिजणार नाही, त्यासाठी मी ते छान असं बारीक याच्यामध्ये कापून घेतलेलं आहे. सोबतच टोमॅटो कापून घेतलेले आहे आणि आपली जी कोथिंबीर घेतली होती तीसुद्धा कापून झालेली आहे. दोन लसणाची जी गाठं घेतलेली आहे मी ते सारीच असंच टाकणार आहे, म्हणून ती मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे कांदे, टमाटे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, सोबतच खडा मसाला काढून घेतलेला आहे, लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे आणि एक वाटीभर दही घेतलेली आहे. इथे मी दीड किलो इतकं चिकन स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आहे. त्यामध्ये जे आपण स्लाइसमध्ये कांदे कापून घेतलेले होते ते कांदे ॲड करून घेतलेले आहे, सोबतच टोमॅटो ॲड करून घेतलेले आहे, दोन लसूणचे गाठा ॲड करून घेतलेला आहे आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, लसूण अद्रकची पेस्ट, दही आणि हे खडे मसाले पूर्ण ॲड करून त्यामध्ये एक तेजपान ॲड केलेला आहे, एक चमच जिरा ॲड करून घेतलेला आहे, दीड चमचा इथे तिखट ॲड करून घेतलेले आहे, एक चमच गरम मसाला, एक चमच कोरिएंडर पावडर, धने पावडर, अर्धा चमच हळदी पावडर आणि चवीपुरतं एक ते दीड चमच इथे मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता हाताने व्यवस्थित असं पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. यामध्ये मी तेल गरम करून ॲड करून घेतलं आहे. छान असा कडकड तेल करून घेतलेला होता मी, तो तेल यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं एक वाटी तेल मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि एक वाटी तेल मी गंजाला गंजामध्ये ॲड करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता मी जो पूर्ण मॅरिनेट करून घेतलेला मटन चिकन आहे आपला तो सगळं यामध्ये ॲड करून घेतलेला आहे गंजामध्ये. आता मी हे गॅसवर कमी गॅसवर ठेवलेलं आहे, पुन्हा कमी गॅसवर ठेवलेलं आहे. जवळपास मी याला तीस ते चाळीस मिनिटापर्यंत एकदम कमी गॅसवर आणि झाकण न खोलता शिजवून घेणार आहे. यामध्ये मी पाणी वगैरे काही ॲड केलेलं नाही, फक्त तेल ॲड केलेलं आहे. दोन वाटी इतकं यामध्ये तेल आहे भाजीला आपल्या पूर्ण एवढं. आणि अशा प्रकारे एक झाकण लावून त्याच्यावर वजन ठेवलेलं होतं. बघू शकता तुम्ही अर्ध्या तासानंतर छान असं इथे चिकन शिजून रेडी झालेलं आहे, बघू शकता. आणखी मी दहा मिनटं झाकण लावून याला परत शिजवून घेतलं आहे. आता पूर्णपणे इथे आपला चिकन शिजून रेडी झालेला आहे. आता वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेत आहे. सोबतच त्यामध्ये दोन चार हिरव्या मिरच्या. आता आपला चिकन इथे पूर्णपणे रेडी झालेलं आहे, बघू शकता. champaran chicken भरून इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला हे माझ्या नवनवीन रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.